आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पहिल्यांदा मी हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला हा इशारा देतो की त्यांना वाटत असेल पॅन्थर नेते विजयदादा वाकोडे यांचं निधन झालं आणि हे आंदोलन थांबलं, तर असं नाही. विजयदादा गेल्यामुळं हे आंदोलन थांबणार नाही. त्यांनी या आंदोलनाची सुरुवात केली होती म्हणून हे आंदोलन सुरू राहील. हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन हे सुरू राहणार आहे. जसं की 10 तारखेला घटना घडली आणि आज 19 तारीख आहे. ह्या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये अजूनपर्यंत ज्या पद्धतीनं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं ह्या घटनेचा मास्टरमाइंड शोधायला पाहिजे, 10 तारखेला जो सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला त्या सकल हिंदू समाजामध्ये ज्या पद्धतीनं कट रचल्या गेलं, या भारतातल्या मुस्लिमांबद्दल, या भारतातल्या दलितांबद्दल, या भारताच्या सर्वोच्च असणाऱ्या संविधानाबद्दल ज्या प्रक्षोभकपणे घोषणा दिल्या गेलेल्या आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालेलं नाही, त्याच्या कुठल्याही पद्धतीनं तपास झालेला नाही. 11 तारखेला कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि आपण सगळ्यालाच माहिती आहे की काय घडलं. पोलिसांचा जो अतिरेक आहे, जी क्रूरता आहे ती पोलिसांची दिसून आलेली आहे. आणि त्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीसारखा एक तरुण गेला. सोमनाथ या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी परभणीला आला होता. त्याचा 17 डिसेंबरला लॉचा थर्ड इयरचा पेपर होता आणि पोलिसांच्या या क्रूर अमानुष मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. पोलीस कोठडीमध्ये त्याला हालहाल करून मारलं. सोमनाथलाच नाही तर आपण बघतो की भीमनगर असेल, गौतमनगर असेल, प्रियदर्शनी नगर असेल, परभणीमधील जिथं जिथं बहुल आंबेडकरी वस्ती आहेत त्या वस्त्यांमध्ये पोलिसांनी अत्यंत निर्दयपणे घुसून लहान मुलांना, महिलांना, वयोवृद्धांना, तरुणांना कोणालाही सोडलं नाही. त्याच्यामध्ये तर एक महिन्याची डिलिव्हरी झालेली महिलेला बाथरूममधून काढून त्यांनी मारलेला आहे. आपण बघतो की वच्छलाबाईला किती जो एक CCTV पुढे आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः केसाला धरून खाली पाडून तिला लाताबुक्क्यांनी मारत आहे. तिला गाडीत टाकून पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन तिला हालहाल करून पोलीस स्टेशनमध्येही मारलं. दोन्ही बाजूनं तिच्या मांड्यावर उभे राहून पोलीस म्हणत आहे की पासवर्ड दे मोबाईलचा, आणि पट्ट्यांनी दंड्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तिला मारहाण झाली. तर ह्या सगळ्याचा जो एकूण हे जे सगळं झालेलं आहे पोलिसांना,
वत्सलाबाई मानवते अशा म्हणल्या की मी माझ्याकडे जो मोबाईल होता ह्यांची शूट केल्यामुळं यांनी जाणीवपूर्वक ह्या जास्त गोष्टी मला मारहाण करत माझ्या अवघड जागी मारहाण केली त्यांनी.
हो ना, मग तेच आहे ना, वच्छलाबाई पोलिसांचं जे कोम्बिंग कारवाई जी चालू होती त्यांनी त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पोलिसांना तिचा मोबाईल त्यांनी जप्त केला, पण तिनं पासवर्ड देत नव्हती ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पासवर्ड देत नसल्या कारणानं तिला त्या क्रूरतेनं मारलं आणि तिच्या शारीरिक तिला तर पूर्ण त्यांनी हानी पोहोचवलीच, पण त्याचबरोबर तिला अश्लील शिवीगाळ केली, तिच्या गुप्तांगावर त्यांनी मारहाण केली, त्यानंतर तिला टॉयलेटला जाऊ दिलं नाही.
अच्छा.
तर हे हालहाल केले पोलिसांनी. हे सगळं का केलं, कशासाठी केलं, ह्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण आहे? पोलिसांना एवढा फ्री हँड कोणी दिला? महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचे
दादा, या सर्वच गोष्टीला जबाबदार कुणाला जास्त प्रमाणात करता आपण?
या सर्वाला जबाबदार मला असं वाटतं की पोलीस प्रशासन परभणी आहे एक, दुसरे जबाबदार 10 तारखेला जो हिंदू सकल मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं प्रक्षोभक पद्धतीनं घोषणा असतील, भाषणं झालेली असतील, ती जबाबदार आहेत. आणि ह्या दोन्हीलाही जबाबदार जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस अत्यंत तोंडावर बोट ठेवून शांतपणे हे सगळा तमाशा बघत आहेत. अजूनपर्यंत त्यांनी स्ट्रिक्टली काही ॲक्शन घेतलेली नाही, पोलिसांवर कुठली कारवाई केलेली नाही. आज आपण बघतो की विधिमंडळाचं अधिवेशन
एकाही मंत्र्याला परभणी जळत असताना काय चाललं बघण्यासाठी एकाही मंत्र्याला त्यांनी इकडे पाठवलं नाही.
हा म्हणजे हेच एकूण म्हणजे हे भाजपाचं सरकार आहे आणि हे सरकार जे आपण बघतो की हे निर्दयपणे नेहमी आंबेडकरी समाजासोबत त्यांनी त्यांचं जे वर्तन आहे ते दाखवलेलं आहे. आणि ही पहिली घटना नाही. भीमा कोरेगाव असेल, खैरलांजी असेल, रमाबाई हत्याकांड असेल, आपण बघतो की जेव्हा जेव्हा भाजप सत्तेमध्ये राहते तेव्हा तेव्हा आंबेडकरी समाजाला चिरडून टाकण्याचं ते काम करत असतात. जसं की आत्ताच भीमराव दादांनी सांगितलं, मी एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. मागासवर्गीय आयोगाचे व्हाईस चेअरमॅन काल परभणीला येऊन गेले आणि काय मूर्खाचं त्यांनी स्टेटमेंट केलं. कालची मी पत्रकार परिषद पाहिली. मागासवर्गीय आयोगाचे व्हाईस चेअरमॅन काल परभणीला येऊन गेले आणि काय मूर्खाचं त्यांनी स्टेटमेंट केलं. कालची मी पत्रकार परिषद पाहिली. ही जी मलमपट्टी करण्याचं किंवा काहीतरी मूर्ख बनवण्याचं जे एक स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे की सक्तीच्या रजेवर आम्ही 3 अधिकाऱ्यांना पाठवत आहोत. त्यांनी 3 अधिकारी जे कोणते आहेत, घोरबांड आहेत, मरे आहेत, तुर्नर आहेत, हे 3 अधिकारी सक्तीच्या रजेवर पाठवून होणार आहे का? हे तिन्ही आरोपी सोमनाथ सूर्यवंशीच्या खुनासाठी जबाबदार आहेत, त्याच्या हत्येसाठी जबाबदार आहेत आणि म्हणून यांच्यावर 302 का दाखल केला नाही? ह्या तिन्ही आरोपी वत्सलाबाई मानवतेला ज्या क्रूरतेनं मारलं, तिला तिच्या शारीरिक छळ केला, तिला अश्लील शिवीगाळ केली, त्याच्यासाठी 354, 307, ॲट्रॉसिटी 3(1), ॲट्रॉसिटी 3(2) त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आंबेडकरी वस्त्यांमध्ये घुसून कोमिंग ऑपरेशन केली. कोमिंग ऑपरेशन म्हणजे काय प्रकार असतो तुम्हाला माहिती आहे का? मी तुमच्या चॅनलच्या मार्फत सांगतो, कोमिंग ऑपरेशन कुठं केली जाते? म्हणजे श्रीनगरमध्ये, जम्मूमध्ये एखाद्या गावामध्ये दहशतवादी जर कुठं लपलेला असेल तर त्या गावाची झाडाझडती घेण्यासाठी कोमिंग ऑपरेशन केल्या जाते. मग आंबेडकरी वस्त्या काय यांना काय दहशतवादी दिसला होता का? कोण होतं म्हणून ह्यांनी कोमिंग ऑपरेशन केलं? कोमिंग ऑपरेशन करण्यापूर्वी ह्यांनी कोणतं लिगली महसूल प्रशासनाची परवानगी घेतली? तहसीलदाराची ऑर्डर होती, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश होते, कोणाचेही आदेश नसताना हे कसं काय केलं त्यांनी? तर मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना डायरेक्टली हॉटलाईनवरून सांगितलं होतं की जे मिळेल त्याला ठोकून काढा, जे मिळेल त्याला हे करा. ह्याच्या पुढेही कदाचित त्यांना जायचं असेल, माणूस दिसला की गोळी बी घालायची असेल. पण आता आम्ही बघतोय की आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे. त्यांना वाटत असेल आंदोलन थांबलेलं आहे, आंदोलन थांबलेलं नाही. आंदोलनाला तर आज सुरुवात झालेली आहे आणि विजयदादा वाकोडे यांना अभिवादन करून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. ह्या 3 अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालं पाहिजे, याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये CIDकडे हे प्रकरण तातडीनं सरकारनं देणं गरजेचं आहे. सरकारला जर गांभीर्य नसेल तर महाराष्ट्र कदाचित ह्या सरकारला पेटवायचा असेल, देश हा अस्थिर आहे. भारताच्या सीमेवर जेवढे आपण बघतो की तणावाचं वातावरण नाही, पण भारताच्या आतमध्ये अत्यंत तणावाचं वातावरण या भाजप सरकारनं निर्माण केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ह्याला सर्वस्व जबाबदार असणारं ह्या भाजपचं डोकं ते RSS आहे.
येस.